हॅलो फ्रेंड्स, आज मी तुम्हाला सांगणार आहे प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग आणि चेस्ट साईज आहे छत्तीस इंच. तर चला आता मी इथे तुम्हाला कटिंग दाखवते करून. तर हे बघा, इथे ब्लाऊज घेतलेला आहे, हा मापासाठी ब्लाऊज आलेला आहे. तर इथे सर्वात पहिले आपल्याला इथे ब्लाऊजची उंची बघायची आहे. हे मी गळ्याची रुंदी किती आहे ते मोजून घेत आहे. गळा डीप नेकच आहे. तर हे बघा, शोल्डरपासून इथे टेप ठेवून आपल्याला पूर्ण कमरेच्या साईडपर्यंत आपल्याला उंचीचं माप घ्यायचं आहे. इथे तेरा इंच उंची येत आहे. आणि तसंच आपल्याला मागच्या साईडचा जो गळा आहे तो मोजून घ्यायचा आहे. तर खालची पट्टी तयार जी पट्टी आहे ती पट्टीच मोजून घ्यायची, बरोबर गळ्याची उंची येते. आणि इथे हे बघा, छातीचा आपला चौथा भाग किती येतो, नऊ इंच येत आहे इथे. आणि कमरेचं माप या प्रकारे घ्यायचं. तर हे बघा, इथे कमरेचं माप येत आहे, इथे एकोणतीस इंचच येत आहे, थोडंसं कमी येत आहे, पण आपण ते फिटिंगमध्ये शिलाईमध्ये तेवढं येऊन जाईल. तर एकोणतीस इंचच घ्यायचं. तर इथे उंचीचं माप टाकत आहे मी इथे चौदा इंच, तेरा इंच रेडी आहे, तर एक इंच शिलाईसाठी. हे बघा, इथे शोल्डर साडेपाच इंच घेतले आहे मी. डीपनेकच आहे ब्लाऊज, तर शोल्डर साडेपाच, आर्महोल इथे सहा इंच घेतले आहे. आणि पाठीमागचा भाग कटिंग करत आहे मी इथे पहिले. तर पाठीमागच्या भागामध्ये अर्धा इंच कमी करून घेत आहे मी, कारण डीपनेक गळा आहे तर पसरतो आपला गळा तयार झाल्यानंतर, तर अर्धा इंच कमी करून घ्यायचा डीपनेकमध्ये. आणि आर्महोलमध्ये पण इथे अर्धा इंच क्रॉसमध्ये मार्किंग करून इथे आर्महोलचा आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे गोल. गळ्याची रुंदी इथे अडीच इंच घेतली आहे. खालच्या साईडला आपल्याला इथे सव्वा तीन इंच रेडी पट्टी पाहिजे आहे, तर इथे मी चार इंच घेतले आहे. आणि या साईड गळ्याच्या खालच्या साईडला पण इथे मी अडीच इंच मार्किंग करून घेतले आहे. आणि इथे बॉक्स तयार करून इथे गळ्यासाठी गोल शेप देऊन घेतला आहे. थोडासा आतमधून आपल्याला घ्यायचा, डीप असल्यामुळे इथे गळ्याचा शेप चांगला दिसतो. आता इथे कमरेचं माप घ्यायचं आहे आपल्याला. तर कमरेचा चौथा भाग इथे सव्वा सात इंच येणार आणि दीड इंच शिलाईसाठी आणि एक इंच मागील टक्ससाठी. आता जसं मार्किंग केलं आहे तसंच कट करून घ्यायचं आहे आपल्याला.
आता हेच पॅटर्न आपण समोरच्या भागावर ठेवून इथे समोरच्या भागाची कटिंग करणार आहोत. तसाच कापड मी सरकवून घेतला आणि तोच जो पॅटर्न तयार केला आपण पाठीमागच्या भागाचा तो इथे ठेवून घेतला आहे. तर हे बघा, आपल्याला समोरच्या साईडला हुक लावायचे आहे, तर पाव इंच मी इथे साईडला एक्स्ट्रा सो सोडत आहे. पाव इंच शिलाईसाठी एक्स्ट्रा सोडत आहे इथे I hook करायला. आणि बाकी जसं आहे तसं पहिले मार्किंग करून घ्यायचं आपल्याला या प्रकारे. आता आपल्याला फिटिंगच्या साईडला एक इंच आणि खालच्या फिटिंगच्या साईडला इथे दीड इंच वाढवून घ्यायचं आहे. प्रिन्सेस कटसाठी एवढं वाढवून घ्यायचं. इथे शोल्डरचं माप टाकून इथे बरोबर बॉक्स तयार करून घ्यायचा आर्मोलचा आणि समोरच्या आर्मोलची इथे गोलाई देऊन घ्यायची सव्वा एक इंचावर. या प्रकारे गळ्याची रुंदी टाकून घ्यायची ते अडीच इंच आणि समोरील गळ्याची इथे लांबी पावणे सात इंच घेतलेली आहे मी, सहा इंच रेडी येणार. आणि गळ्यासाठी पण इथे बॉक्स तयार करून घेतला. या प्रकारे इथे समोरचा गळा पण मी इथे गोल आखून घेतला आहे. खालच्या साईडला आपल्याला प्रिन्सेस कट असल्यावर इथे एक इंच वाढवून घ्यायचा आहे. कटोरी ब्लाऊज असेल तर अर्धा इंच वाढवून घ्यायचा आहे. आणि ते साडेतीन इंचावर इथे प्रिन्सेस कटचा इथे मार्किंग करून शेप देऊन घेत आहे. इथे जो प्रिन्सेस कटसाठी आपल्याला टक्स द्यायचा आहे तो इथे मी दीड इंचावरच देत आहे. आणि इथे आर्मोलच्या साईडला अर्धा इंच मार्किंग करून आपल्याला इथे एक क्रॉसमध्ये मार्किंग करून घ्यायचं आहे टक्ससाठी इथल्या. आणि हे दोन्ही इथे टक्स आपल्याला कट करून घ्यायचे आहे. आता आय हुकच्या साईडला आणि फिटिंगच्या साईडला इकडे एक एक इंच जे वाढवून घेतलं होतं ते फक्त मधातच आलं पाहिजे. साईडला आपण क्रॉसमध्ये वा करून घेणार. तर या प्रकारे जसं मार्किंग केलं आहे तसंच इथे कट करून घ्यायचं. वरच्या साईडला इथे थोडंसं एक्स्ट्रा सोडून कट करायचं आपल्याला. जेव्हा आपण सम आर्मोलमधला टक्स मारू तेव्हा व्यवस्थित करून घेणार आपण शिलाई करता वेळी. हे इथे जे टक्ससाठी आपण आर्मोलच्या किल शिलाईसाठी सोडलं होतं ते इथे कट करून घ्यायचं. इथे बाहीसाठी कपडा फोल्ड करायचा आपल्याला, तर इथे चौथा भागच घ्यायचा आहे छातीचा नऊ इंच. बाहीची लांबी इथे चार इंच आहे, तर मी पाच इंचावर मार्किंग केलं आहे. आणि बाहीची कॅप हाईट इथे मी तीन इंचावर केली आहे. या प्रकारे इथे बाहीचा शेप देऊन घ्यायचा आहे.
इथं बाहीचा दंडघेर इथे सहा इंच आहे आणि दीड इंच शिलाईसाठी देऊन इथे मी बाही कट करून घेतली आहे. आता अर्धा ते पाऊण इंच आपल्याला एक भाग मागे ओढून घ्यायचा आहे आणि जो एक्स्ट्राचा शिल्लक राहील तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. या पद्धतीने कटिंग केले तर एकदम शेप बरोबर येऊन जातो आपला. या प्रकारे तर समोरच्या गळ्याची कटिंग करून घ्यायची आपल्याला. हा साडीचा कापड आहे, तर आपल्याला हे जे अस्तर का कट करून घेतले आपण ते याच्यावर ठेवून व्यवस्थित आपल्याला इथे पूर्ण भाग आपल्याला कटिंग करून घ्यायचे आहेत. तर दोन्ही साईडला एकसारखेच काट आलेले आहेत. तर इथे पहिले बाहीचीच कटिंग करून घेते मी या प्रकारे. थोडंसं साईडला अर्धा पाऊण इंच सुटून जाते, पण तेवढं आपल्या शिलाईमध्ये कवर होऊन जाईल. थोडंसं साईडला अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा सोडून इथे कट करून घ्यायचं आपल्याला. आता आपल्याला पाठीमागचा भाग कट करायचा आहे या काटावर ठेवून. या प्रकारे कटिंग कराल तर एकदम बरोबर ब्लाऊज बसणार, कुठेही चुकणार नाही. आता इथे सर्व पॅटर्न आपल्याला एकदम व्यवस्थित ब बसवून घ्यायचे आहे. आणि हा जो समोरचा पॅटर्न आहे आपल्याला तो या प्रकारे क्रॉसमध्ये ठेवायचा, जेणेकरून जो समोरचा आपला गळा आहे तो तयार झाल्याच्या नंतर पसरतो, तर तो पसरत नाही, नंतर शि शिवून झाल्याच्या नंतर एकदम व्यवस्थित येतो. तर या प्रकारे तिरकस ठेवून घ्यायचा आहे समोरच्या गळ्याचा भाग, जेणेकरून तो पसरणार नाही. तर इथे आता हा फिटिंगच्या साईडचा भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे.
ठीक आहे, ते पण चालूच आहे. तीनशे एकोणचाळीस.
तर या प्रकारे इथे एवढा कपडा वाचला आहे सर्व भाग कटिंग करून. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.